पेठ नगरपंचायत प्रभाग क्रमांक 1 मधील स्मारक नगरमध्ये 3 बियर दारू पिणाऱ्यांच्या आरडाओरड व शिवीगाळांनी स्थानिक नागरिक त्रस्त. सविस्तर वृत्त असे की दिनांक 13 मार्च 2025 रोजी स्मारक नगर येथील तरुण व महिलांनी एकत्र येऊन तिन्ही बियर बार व दारू विक्रेत्यांकडे जाऊन होणाऱ्या त्रासाला वैतागून स्पष्ट भूमिका घेतली. दारू बियर विक्री करताना पार्सल देणे बंधनकारक असावे, कारण पार्सल घेऊन स्मारक नगरमध्ये जे जुनाट चिंचेचे झाड आहे त्याखाली येऊन पितात व हाणामारी करतात. अश्लील शिवीगाळची सर्वसामान्य व्यक्ती ऐकू शकत नाही असे वाङ्मय वापरतात. शेजारी लोकवस्ती, हॉस्पिटल, वाचनालय आहे, त्यातच स्थानिक लोकांचा विचार न करता बियर बार दुकानदार पिणाऱ्यांच्या मनोरंजन याकरिता जोरजोरात गाणे वाजवतात. स्थानिक वाचनालय विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी व महिलांनी या सर्व गोष्टी आतापर्यंत सहन केल्या, पण आदिवासी पारंपरिक होळी सणानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यातही पिणाऱ्यांनी आंबा व चिंचेच्या झाडाखाली भांडण व हाणामारी केल्याने कसंतरी साधा सिंपल पूजा करून 100हून अधिक लोकांनी एकत्र येऊन तिन्ही बिअर बार व दारू दुकानात जाऊन कडक भूमिका घेऊन सांगण्यात आले की तुमच्या पिणाऱ्यांमुळे खूप त्रास होते, आपल्या दिलेल्या वेळेत चालू ठेवण्यात यावे, अन्यथा महिलांनी स्पष्ट सांगितले की पुन्हा गैरवर्तन केल्यास बियर दारू दुकानात घुसून तोडफोड करण्यात येईल. यावेळी स्मारक नगरमधील सर्व नागरिकांनी बियर बार दारू दुकानदारांना ताकीद दिली. यावेळी उपस्थित वाघेरे साहेब, भागवत दळवी, तुळशीराम पवार, कर्डिले, रखमा पवार, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाची माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार यांनी प्रत्यक्ष माहिती घेऊन स्मारक नगर जनतेच्या बाजू घेऊन सर्व बिअर बार व दारू विक्रेत्यांना जाऊन नियमांचे पालन करावे व स्थानिक जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी घ्यावी असे समजून सांगितले. अन्यथा सर्व नागरिक वेगवेगळी भूमिका घेऊन सर्व बिअर बार व दारू दुकानात घुसून तोडफोड कारवाई होईल, याला जबाबदार कुणीही राहणार नाही असे महिला मंडळ यांनी दुकानदारांना स्पष्ट बजावले.
नमस्कार, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार बोलतो. हे स्मारक नगर कॉलनी आहे. या स्मारक नगर कॉलनीमध्ये जवळजवळ 3 बिअर बार आहे, एक देशी दारूचं म्हणून 3 आहे. तर आज होळीचा दिवस आहे आणि होळीच्या दिवशी जे काही पिणारे आहेत ग्रामस्थ, त्या गोष्टीला कंटाळून प्रत्येक बिअर बारजवळ येऊन त्यांनी आपली आपली जे काही अडचण मांडलेली आहे, तर प्रत्येक बिअर बार दुकानदाराला एक सूचना देण्यात आलेली आहे महिलांच्या माध्यमातून. तर आपण महिलांचीच एक बाजू काय आहे ती ऐकून घेऊया. तर तुमचं नाव काय?
जोरात बोला जरा.
रखमा तुळशीराम पवार.
बरं बरं, तुम्ही ह्या एवढ्या महिला एकत्र येऊन, काही पुरुष आहेत आणि सर्व ह्या ठिकाणी तुम्ही आलेले आहे, तर तुमची अडचण काय आहे? तुम्हाला त्रास काय होतो?
आम्हाला त्रास होतोय ना आता. बेवडे बावडे आलं का लघवीला काही बाहेर निघतात. 12 वाजे तर आरण राहते. कधी कधी माणूस झोपेल राहिला तर उठून बसायचा वेळ येते. एवढा त्रास वाटत आहे आम्हाला.
परत मारामाऱ्या करत आहे.
मारामाऱ्या करतात, बसून घेतात.
मग कॉलनीत कुठेही बसून घेत आहे.
बरोबर. तर म्हणजे तुमच्या अपेक्षा त्यांच्याकडून काय आहे? तर टायमिंग, वेळ काही असा असेल?
जो टायमिंग दिलेला आहे ते टायमिंगला बंदच झाला पाहिजे.
एवढंच.
एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि पार्सल वगैरे देण्याची भूमिका जी त्यांची आहे?
ते बाहेर पार्सल बाहेर द्यायची. इथं विचारून घ्यायचा, तुम्हाला इथं प्यायची आहे का बाहेर न्यायची आहे, त्यांना विचारून नीट घ्यायचा, तिकडं बाहेर जायचा, पेठच्या बाहेर.
जर जर तुम्ही एवढ्या बरं, जर एवढ्या सूचना देऊनही त्याचं नियमाचं पालन करत नसेल
हे कॉलनीत त्रासच नको आम्हाला.
केलं नाही तर मग
तर तुमची पुढील भूमिका काय असेल?
पुढील भूमिका आमची काय आहे ना, आम्ही तोडफोड करणार,
बरं, ही एक सर्व बेरबार
दुकाना बंद करणार आम्ही.
आज होळीचा दिवस आणि आज आनंदाचा दिवस. सर्व आदिवासी समाज एक मोठ्या आनंदाने हा सण साजरा करतात, पण या सण साजरा करण्याच्या मागच्या हेतूही सर्व एक त्यांचा कुठेतरी अडचणी आणून टाकल्या का? तर सर्व पिणारे जे काही व्यक्ती आहेत त्यांनी जे काही स्मारक नगर स्मारकच्या एरियामध्ये किंवा जे काही थोडीफार बखळ जागा आहे ते झाडाखाली पिऊन शिवीगाळी करतात, हाणामारी करतात. शेवटी मला स्वतः पोलीस गाडी बोलवायची वेळ आली, पण त्यावेळेस ते सर्व पळून गेले. तर आता ही महिलांची अडचण जी होती ती आपण सर्वांनी बघितली, ऐकली आणि प्रत्येक दुकानदाराला त्यांनी आवर्जून ही सूचना दिलेली आहेत का जर समजा तुम्ही नियमाचे पालन करत नसाल, पार्सल जी काही तुम्हाला एक व्यक्तीला एक द्यायचे आहे का दोन द्यायचे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त देत असाल तर ते सुद्धा बंद झालं पाहिजे. आणि शेजारी एक दवाखानासुद्धा आहे, वस्ती आहे आणि सर्वात अडचण मी स्वतः बघितलं आहे, वाचनालय शेजारी आहे आणि मुलांना खरोखर त्रास होतो, आम्ही प्रत्यक्ष बघतो.
आणि लायब्ररी पण आहे तिथं. तिथं मुलं जाऊ शकत नाही, मुली जाऊ शकत नाही अभ्यासाला.
आणि येणाऱ्या जाणाऱ्या ज्या महिला आहेत तर रस्त्यावर गाड्या लावतात, त्या गाड्या ओलांडून जाण्याची हिंमत त्यांना होत नाही का, तर ते डायरेक्टमध्ये रस्त्यावरच गाड्या असतात. तर हे सर्व बघून सर्व ग्रामस्थ आज होळीच्या दिवशी प्रत्येक बिअर बार दुकानदाराला एक सूचना दिलेली आहे का तुम्ही तिघांना सुद्धा ही सूचना दिलेली आहे का तुम्ही ह्या संदर्भात सर्व नियमात दुकान उघडणे, नियमात बंद करणे आणि तुमच्यामुळे जे काही कुठंतरी जाऊन कॉलनीला त्रास होतो, कुठंतरी जाऊन लघवी करतात, महिलासुद्धा बघत नाही प्रत्यक्ष, म्हणजे माझ्याकडे काही पुरावे पण आहेत त्या संदर्भात.
तुम्हालाच नाही, तिघांनाही दिली.
म्हणून हे एक सूचना आहे आणि ह्या सूचनेचं सर्वांनी दुकानदारांनी पालन करावे अशी तुमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.